नमस्कार, मी हेमंत आणि आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. Jalgaon च्या छत्रपती शिवाजी महाराज नगरात असलेल्या खूपचंद सागरमल विद्यालयातर्फे नुकतीच वृक्षदिंडी काढण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा तसेच पाणी अडवा पाणी जिरवाचा संदेश देत घोषणा दिल्या.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. झाडे लावा, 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 पाणी अडवा.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.